आज क्रिशाला ऑनलाईन क्लास होता, तर फक्त सचिनचाच टिफिन होता आणि त्यात पण मी मुगाची भाजी रात्री वहिनीकडून घेऊन आलेली. म्हणजे सचिनला आहे ना मुगाची भाजी, ऑरेंज आणि फरसाण दिलेलं, काकडी तिथं नेहमीप्रमाणे असतंच आणि ते पीठ मळून मी चपात्या बनवलेल्या आणि इकडे सचिनसाठी चहासुद्धा ठेवलेली. मस्त त्यांचा टिफिन आहे ना मी पॅक करून दिला. छान होती भाजी, आम्ही दुपारी पण तीच खाल्लेली. आणि इथं तयार आहे सचिनचा टिफिन. त्यानंतर आज मी ना हे पोतं बाहेर टाकलं, म्हणजे पायपुसणं किती दिवसाचं आणलेलं ते राहूनच गेलं, तर बाहेर आता सगळं क्लिअर झालं आहे. तर मग मी आता आहे ना ते टाकलं, छान दिसतं. आणि जुनं आहे ना चपला ठेवायला केलं, म्हटलं बरं आहे फेकण्यापेक्षा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर माझं आता सगळं आवरलं आहे ना आणि आज आहे ना मी हेअर वॉश केले. मेहंदीचं वाट पाहून आहे ना मी 3-1 दिवस आणि केसच नव्हती धुतले. मला असं का म्हटलं मेहंदी आणन म्हणजे हेअर कलर आणि मग तेव्हा वॉश करणच आहे. पण आता घाम येतो ना त्याच्यामुळे 2-3 दिवसाला, 3 दिवससुद्धा आहे ना जास्त होतात, पण आता रोज नाही धुता येत केस. तर मी आज आहे ना वॉश केले, म्हटलं जाऊ दे, कारण लईच म्हणजे विचित्रच असं फील होतं, चिकट चिकट. मला तर इतकं कसं तरी होतं ना का बास कधी. तर आहे ना माझं सगळं काम आवरलं आहे, कचरा पोता आणि क्रिशाचा आहे ना ऑनलाईन क्लास चालू आहे. आणि कपडे पण काल मी धुतलेले आणि ते घडी केले. आणि एवढं मी फक्त कपडे घ्यायला गेलेली बाहेर, तर एवढं म्हणजे प्रमाणाच्या बाहेर गरम, नुसतं गरम हवा आहे ती, नुसती गरम हवा. तर आहे ना आणि मी आज नवीन पायपुसणं पण टाकलं, कारण आता बाहेर सगळं आवरलं आहे त्या लोकांचा कलर वगैरे. आणि काय बोलतात म्हणजे वॉश नाही केलं त्यांनी, पण पोतं मारून गेले ते, म्हणजे पोछा मारून गेले. तर असं सगळं आहे. आणि आता आता त्यांचं आवरतात ते. क्रिशाचं ऑलरेडी आता सकाळी आंघोळ वगैरे झालेली आहे, तर तिचा क्लास आता पार 12:30ला संपणार आणि अजून तर 9:30 वाजले. तर असं सगळं आहे. तर आत्या देवपूजा करण, मग आत्याची चहा करण, कारण मी तर सचिनसोबत आमच्या दोघांची झाली चहा नाश्ता. तर असं सगळं आहे. आणि आज आहे ना माझा, आम्ही काल गेलेलो ना भावाकडं, तर आज ते लोक येणार आहे. ॲक्च्युली त्यांची इथं कसं आहे ना, ज्या फ्लॅटमध्ये त्या राहतात ना, म्हणजे बिल्डिंग आहे छोटी 3 मजल्याची, तर तिथं आहे ना म्हणजे नॉनव्हेज अलाउड नाही आहे. तिथं काही वरती आहे ना जे ओनर आहे ना त्यांनी काही मंदिर बनवलेलं आहे, कोणत्या देवाचं काही नु जलाराम बाप्पाचं का असं कोणत्या तरी देवाचं मंदिर आहे तिथं. त्याच्यामुळे ते लोकं नॉनव्हेज अलाउड नाही, काही म्हणजे काहीच नाही, एग वगैरे काहीच नाही, बाहेरून आणून पण नाही आणि काहीच नाही. आणि त्याचं असं आहे, त्याला नॉनव्हेज जास्त आवडतं, तर त्याच्यामुळं आहे ना मग मी म्हटलं उद्या शनिवार आहे, मग त्याच्यानंतर संडेला एकादशी आहे, तर मी म्हटलं नको मग तू फ्रायडेलाच ये, मग फ्रायडेलाच बनवून त्याला आहे ना सॅटर्डेला सुट्टी असती, तर म्हटलं राहायचं असेल तर निवांत राहता पण येईल, गोष्टी पण होईल. तर असं करता मग ती पण जॉबवरून येते, 4 वाजता येते वहिनी माझी, आणि तो पण दुपारी येईल.
तर त्याची काही फर्स्ट शिफ्ट चालू वाटतं. तर मग ते दोघं येतील आहे. तर आज संध्याकाळी चिकनचा वगैरे प्रोग्राम आहे. आत्या नाही खात आणि माझी वहिनी पण नाही खात, ती फक्त अंडच खाती. तर मग बघ ना आत्यासाठी काहीतरी बनवणे व्हेजमध्ये. मी ना तिकडे ते छोटे छोटे वांगे भेटते ना, तर तिला सांगितलं, म्हटलं भेटले तर घेऊन ये. इकडं कुठं नाही भेटत काय माहीत, त्यांची तर भेटतात त्या मीना बाजारमध्ये. तर म्हटलं घेऊन ये. आणि तिच्यासाठी मी ना एक ऑलरेडी मागवलीच आहे ऑनलाईन. तर पाणी ॲक्च्युली संपलं यावेळेस. तुम्ही पाहिलं असेल 2 दिवसाच्या आधीच्या ब्लॉगमध्ये का पाणीच नव्हतं. म्हणजे जे 2 बॉटल आम्हाला एक वीक जातात ना, ते ह्यावेळेस चार दिवसातच संपले. तर आज पाणी संपले, थोडंसं आहे 1-1.5 लिटर अजून. पण मग मी सकाळी उठल्या उठल्या आधी पाणीचं ऑर्डर केलं, कारण ना ऑर्डर दिल्यानंतर बी 1-1.5 तास लागतो त्या लोकांना यायला, दुसऱ्या बी सगळ्या ऑर्डर राहते ना त्याच्यामुळं. तर मग आता दुसरं पण मी काय काय मागवले मग आल्यावर तुम्हाला दाखवणे. आणि मग बघू आता जसं होईल तसं तुमच्यासोबत सगळं शेअर करेनच आहे. तर मग चला आता भेटू नंतर.
आ गया है हाइलाइटर. क्या मैं ये पेज स्टिक कर सकती हूँ?
हाँ, कर सकते हो.
हिंदी पिरियड.
हाँ.
माईक बंद कर.
माइक बंद है.
तर तू बोलली तर लगेच बंद केला.
हाँ.
ओके, झालं सगळं ते क्वेश्चन आन्सर केले तुम्ही?
हाँ.
केले? Okay, good.
नाही लिहिती आहे म्हणजे मी.
हां, वांदा नाही. चल लक्ष द्या.
हां.
सगळं ब्ल्यू ब्ल्यू दिसतंय तुझ्या आजूबाजूमध्ये. Blue bag, blue tab, blue book, blue Krisha, blue chair. <laughs>
Blue book पण.
हां, तर तेच बोलली ना मी, नोटबुक आणि blue bedsheet.
Matching.
I card matching. बरं चला अभ्यासाकडे लक्ष दे. चल याच्यानंतर कोणता पिरियड आहे?
हिंदी नंतर मॅथ.
अरे वा, फेवरेट.
माझा फेवरेट.
हाँ बेटा.
हिंदी पण तुझा फेवरेट. लक्ष दे, मॅडम तुझ्याकडे बघते.
Writing the meanings
बरं चल लिहून घे आहे ना, थोडं फास्ट फास्ट लिही बेटा.
and the English words.
Which English words बेटा?
बराबर स्टिक नाही होत गं यात.
होईल, अजून थोडं लाव ना.
नो बेटा.
उतारू मैं गिरिधर तेरी आरती, करुण करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फसी नाव मेरी तार दो भगवन. घालीन लोटांगण वंदीन चरणे, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगिन आनंदे पूजिन भावे वाळील म्हणेल नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियत्वा भुजात्मता वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणासी समर्पयामि. आशुदं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती जोगेश्वरी मात की जय. इकडे ना मी ऑनलाईन थोडंसं सामान मागवलेलं, पाणी संपलेलं ना, तर पाणी तर शनिवारी येतं म्हणून मी आहे ना 6चा पॅक मागवलेला बॉटलचा, 1.5 लिटरच्या 6 बॉटल, पण काय माहीत एकच बॉटल आलेली. मी नंतर मेसेज वगैरे केलेले ते ॲडमिनला, पण आता काय माहिती येतो का नाही. बोललेलं मी दुपारी ना पाठवणे दुसऱ्या बॉटल. अंडे मागवलेले माझ्या वहिनीसाठी, ती चिकन खात नाही, रात्री चिकन बनणार होतं म्हणून. आणि बस एक नारळ मागवलेलं क्रिशाला नारळ पाण्यासाठी, आणि दूध मागवलेलं, दुधावर पण ऑफर होती तर मी 2 पॅक मागवलेले मस्त. आणि थोडेसे चॉकलेट आणि रसचे टोस्ट मागवलेले. बापरे, नारळ फोडता फोडता माझा फार दम निघाला, पण याच्यामध्ये एकदम जाड मलाई निघाली बघा. मी मोकार इस्कूर चावी ते सगळं घेऊन बसली, पण फोडलंच मी नाही, एकदम कडक होतं ते. दुपारच्या जेवणामध्ये ना डाळ तर मी वहिनीकडूनच आणलेली होती, भाजी पण वहिनीकडून आणलेली होती, तर मी भात बनवलेला गरम गरम थोडासा आमच्या तिघींपुरता, आणि चपाती बनवलेली फुलके, कारण सचिनला सकाळी पीठ मळलेलं ना तर तेच होतं पीठ, तर त्याचेच मी ना आमच्यासाठी 7-8 फुलके केलेले. आणि मँगो एवढे स्वीट होते हे, दुपारी क्रिशाला मी कापून दिलेले, पिकलेले न ते. आणि बघा बाहेरचं वातावरण, एवढं ऊन पडलेलं, बाप्पा रे, असे डोळे चमकत होते. म्हटलं बिचारे बाहेरचे लेबर लोक काम करतात त्यांचे तर हालच होतात, खूपच ऊन आहे. आज आत्या चिकन बनवते. काय हा छोटा आहे ना, टाका.
मी म्हणलं कोण आते, मला वाटलं कोणाला बोलते आज चिकन बनवते.
तुम्हाला वाटलं व्हिडिओ कॉलच आहे, नाही नाही व्हिडिओ कॉल नाही, व्हिडिओ करते मी. तर मसाला बनवते, इकडं भात केलाय मी आणि पीठ बी मळून ठेवलंय. पीठ भिजन ना तर चपात्या चांगल्या येईल.
आता मसाल्यात काय काय टाकलं सांगा, त्यांना हसू येतंय.
कांदा, तुरी, ते डाळी, खोबरं, लसणाची पेस्ट ते नंतर टाकायची.
डाळी टाकले, पेस्ट आहे हा, म्हणून नाही टाकलं. नसली तर मग कापून टाकायचं आहे ना अद्रक लसूण, टमाटा.
टमाटे, कोथिंबीर,
हा, आणि एवढा मसाला 1-1.5 किलोच्या अंदाजाने आहे चिकनचा.
गरम मसाला, मिरची, धना जिरं.
गरम मसाला ते तर मग टाकन तेव्हा दाखवणे.
हां, ते नंतर.
आता हे सगळं खरपूस भाजून घ्यायचं नाही का. अजून लास्टला कोथिंबीर आणि खोबरं टाकते नाही आत्या, कारण खोबऱ्याने हे डेसिकेटेड आहे ना, तर ते जळण आहे नाही का. आणि टमाटा पण लास्टला टाकते नाही.
टमाटे.
आता मस्त भाजून घ्यायचा कांदा थोडासा एकदम लाल, आणि त्याच्यानंतर मग गार करून वाटून घ्यायचं. मसाला थंड झाला आहे, आता मी वाटून घेते, म्हणजे आत्या आणि त्याच्यात पावडर मसाला ॲड करेन त्यांच्या अंदाजाने. मग आता मसाले टाकते. धनेची पावडर आहे ना,
धना जिरं.
आपण कोथिंबीर बी टाकलेली ना भाजायला. तो तिखट आहे हां, मधलावाला
बस ना मग. अर्धा चमचा टाकला बाई, बस ना.
नाही टाका ना, लय कमी टाकले तुम्ही तर.
टाकू.
हां
तो टाकून गरम मसाला म्हणजे मग होऊन जाईल.
हां, मग तो लय झणझणीत आहे का? हां बघ जा मग.
झणझण, तो झणझणीत आहे.
हळद हा मी अजून वापरलाच नाही ना.
हे काय धना जिरंच आहे ना?
हां नाही, तो पण मद्रास मसाला आहे, वांधा नाही, टाक जा ना थोडासा. ते पण सगळे गरम मसालेच, पण लय तिखट नाही राहत ते.
हे दोन्ही एकच आहे ना?
हां ते सेम आहे.
बस मग गरम मसाला टाकते आता.
आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि मीठ. हा घरचा मसाला आहे, आत्या घेऊन आलाय.
बस बस मग
हा
हॅलो.
तिखट आहे.
हॅलो. <laughs>
मम्मी, अगं हे नको टाक.
का त्याच्यात असे लविंग ना हे तर
त्याच्यात सगळे
मम्मी, हे नको टाकू हं जास्ती.
जास्तच पडलेली आहे.
तुम्ही केलाय का?
हा मग घरी केलाय.
बापरे, बघ जा मग, लय तिखट तर नाही म्हणा ना.
नाही होणार, रस्सा येईल.
वांदा नाही, ते दोघं तर तसे बी तिखटच.
बस ना,
अजून थोडी टाका ना ते आहे, आपलं गावठी नाही ना लसूण आणि ते, मग एवढं टेस्ट नाही लागत.
बस.
हां बस.
एवढं सगळं?
अगं ते आपलं देसी नाही आहे ना, त्याला जास्त असं हे नाही आहेत.
बरं, मी जास्ती येते.
बस आता याला काय बोलत्या, परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत.
शिजवून घ्यायचा चांगला.
आता आहे ना याच्यामध्ये थोडासा कलर चेंज झाला आहे ना, तर पाणी टाकायचं आहे थोडंसं, जे मसाल्याचं भांडं आहे ना त्याच्यातलंच. आणि बस झाकण ठेवून कमी गॅसवर शिजून द्यायचं आहे.
इकडं संध्याकाळचा दिवा लावतात ते आत्या. अजून 6:30 वाजले, पण आता हे येतील ना चिकन घेऊन म्हणून लवकर लावतात ते त्या. मस्त मसाल्याला आता थोडं थोडं तेल सुटायला लागलं आहे. तर आता गॅस आहे ना बंद करून 3-4 वेळेस थोडं थोडं पाणी टाकून परतवून घेतलं आहे. आता मसाला एका साईडला ठेवून देते, कारण सचिन अजून आले नाही, ते चिकन घेऊन येणार आहे. मग चिकन बनवणे तोपर्यंत आता मी चपात्या बनवून घेते. रोटी बन रही रोटी मोठ्या मोठ्या बनवल्या हो मी चपात्या, एकच खायचं आणि गपरायचं नाही हो, पण चिकन सोबत थोडी ना काही पातळ चपात्या चालेल नाही का.
जबरदस्त. ना चाले, चिकन सोबत तर भाकरच चाले.
मस्त, पण भाकर नाही बनवते मी आज.
हम्म.
मस्त बघा कशी टम्म फुगणे आता माझी चपाती. आणि काय बोलत होते मी, चुरून खायची मस्त लिंबू बिंबू पिळून नाही का.
हम्म.
तिथं मम्मीने कोथिंबीर आणि कांदा कापून ठेवलाय चिकनला फोडणी करायला. हैश. आणि एका सचिनने चिकन धुवून ठेवलंय, कोणाला आवडत नसेल तर नका पाहू. काय
बोल आता.
ह्याच्यामध्ये कृष्ण भगवान आहे आणि
आत्या कांदा कापतात ते, लिंबू कांदा ठेवून दिल त्यांनी फ्रीजमध्ये.
हे द्या एक गाजर नाही एक हे घेऊ.
हा घे ज्या आत्या खात नाही ना, म्हणजे मग तुम्हाला चालेल ना. ते म्हणजे सेम मसाल्याची, पण ते छोटे वांगे नाही आहेत त्याची भाजी, तर ते अर्पित आणि श्वेता घेऊन येतात ते
कोणासाठी बनणार आहे ते?
आत्यासाठी. आणि घाम दिसतोय, मेरी मेहनत.
अच्छा. मेहनत, पसीना.
हा क्रिशा आता आली ना, मला काय विचारती, तोंड धुतलंय का?
तोंड धुतलं का? आता गरमी वाढली इकडं.
लईच जबरदस्त मस्त चपात्या तयार आहे नाही का. अशी अशी करायची माझी मम्मी, मग चपाती नरम राहते. किती छान चपात्या आल्या नाही पिठाच्या.
हम्म.
मम्मा, अगं कांदे सोलतो ना का आपण रोज?
अ हो, इथं मी ना तेलामध्ये धण्याची पावडर नको टाकू ना आत्या,
ना.
कोथिंबीर, कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकली फक्त. आणि हां, आणि थोडंसं मीठ टाका.
हळद नाही टाकून.
आणि हळद तर आहे ना याच्यात, म्हणजे नाही टाकत अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये. हां, आणि चिकन टाका ना आता, आणि मग थोडंसं परतवून घ्यायचं त्यालामध्ये, आणि थोडंसंच पाणी टाकायचं, कारण चिकनला आहे ना स्वतःचं पाणी सुटतं. आणि ॲक्च्युली क्रिशाला थोडीशी सर्दी झाली आहे, तर तिला सूप मग देईन मी म्हणून मग. आणि नंतर मग दाखवते मी मसाला टाकल्यावर तुम्हाला. आता हे 2-1 मिनटं परतवून घेतले मीठ टाकून मी, आणि हळद नाही टाकली मी, कारण अद्रक लसूणमध्ये हळद होती. तर थोडंसं आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. बस एवढं पाणी भरपूर आहे, कारण चिकनचं बी पाणी सुटं नाही. आणि थोडंसंच क्रिशाच पियन आहे सूप, दुसरं कोणी तर पिणार नाही. आता याला मस्त आहे ना झाकण लावायचं आणि 3-4 शिट्ट्या मस्त होऊन द्यायच्या. मोठे पीस आहे ना त्याच्यामुळं मी एखादी शिट्टी जास्त पण करू शकते.
आ हा हा, मस्त सूप झालंय. तर क्रिशाला मी थोडंसं सूप काढून देईन आणि मग मसाला टाकाने आणि उकळी येऊन देईन एक. बस, चिकन तर शिजूनच गेलंय. बघा किती छान झालं है ना.
ओ सुपर.
आइए आपका इंतजार. वांगे तुमच्याकडे ना आमचे म्हणून.
ते हे कुठे आहे?
हा ते पावलं पावलं, कुंकू कुंकू सापडलं नाही मला घाई गडबडीत. चल, लय उशीर लागला नाही ग. एसी लावून ठेवलाय तुमच्यासाठी मध्ये. बस, मी म्हंटल लय गरम होईन ह्या लोकांना, आधी एसी लावून ठेवा.
ही काय करते?
अरे तिला थोडी सर्दी झाली ना, तर म्हटलं सूप तुला. अरे पण मी आत्ताच मसाला टाकला.
मला नको सूप.
नको.
हम डायरेक्ट हल्ला करेंगे.
हा सीधा हल्ला.
हा, आता आता मसाला टाकलाच आहे मी. उकळी आली का मग जेवणच करायचंय.
अबे आज नोकरीवर एवढा कंटाळून गेला मी.
बोलली ही मला उशीर आला. म्हटलं नाही, यांच्यावानीच केलं, कामाच्या दिवशीच उशीर आला. हा, पाणी द्या हो त्यांना तुम्ही थंड.
काय करणार आता?
नाही घेते.
इकडं आत्याची भाजी केली मी, वांग्याची. श्वेतान त्यांना आणायला लावले मी वांगे. आणि इथं चिकन तर थोडंसं 2 मिनटं उकळून देते, कारण तयारच आहे भाजी. शिजलेलं आहे चिकन पण आणि मसाला पण शेकलेलाच आहे ना, म्हणजे 2 मिनटामध्ये रेडी होईल आता. फ्रीजमध्ये थांब, फ्रीजरमध्ये ते आता विरघळलेलं नसेल. बघ, फ्रीजरमध्ये बटरचाच डब्बा आहे. ऑमलेट बनतंय बाई बायकोसाठी, है ना. एकदम पार स्टाईलमध्ये.
बायकोसाठी शेफ बनायला पडतं रे.
हा, मग भेटलं ना. हा.
एक चमचा छोटासा माझ्यासाठी टाकून दे.
डन, आपण डन. आता हे काढू कसं?
काय? हा घे.
ह्याच्याने हे
त्याने अंड फोडलं तुम्ही.
नाही, ते कांद्यावाला.
नाही, ते तर ह्याच्याने फोडलं.
नाही रे, ते सुरीनीच काढायला लागन, कडक आहे असं नाही.
ह्याच्याने मी कांदा कापला.
आता का आपणच आहे, वापर ना, काही वांदा नाही. कोणतं लय इथं जैन आहे कोणी. हा मग.
लईच कडक आहे.
नाही, ते होईल कट करून देऊ.
हाताने तोडून टाका.
शेपला बटर नाही तुटत आहे.
ते छोटावाला मी टाकला.
अंगावर उडण आहे. आणि लक्षात ठेव रेसिपी आता आहे ना. काय काय टाकलं क्रिशा? काय माहीत म्हणते, पार त्याच्या तिथं जवळ उभी राहिली.
ग्रीन कोरिअंडर,
आणि पावडर मसाले.
पावडर मसाले थोडे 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 थोडे.
बस.
एवढे
मला थोडी ना बनवायचे एक चमचा.
अरे किती का हलवतोय, टाक आयो. बापरे, हा टाकली अर्पित तुम्ही.
टाकले, कमी टाकले.
हा श्वेता, किती दिवसानंतर खाती ग आमलेट तू, है ना? बराबर बनवजे रे.
अजून बोलायला आता.
माझ्यासाठी एवढंच बनवून.
आमलेट बे याच्यात ना अर्धी करायची.
हा. नाही, मग गोल पाहिजे गोल.
<laughs> तू चिकन खा ना का, ती चिकन नाही खात.
ना बनवेल.
तिला
ऑमलेट म्हटलं. मम्मी, तुला माहिती आहे कॅनडा आणि तिकडं कसं आमलेट खातात? बस फोडतात, त्याला स्प्रेडही नाही करत ते लोक.
त्याला हाफ फ्राय बोलतात ग.
हाफ फ्राय अर्पित पण खातात.
ते म्हणतात
मला नाही आवडत, तुला आवडतं?
तुझे मामा पण खातात. नाही, पण मलाही नाही आवडत.
ते
बुल्स I,
मला पण नाही आवडत.
मला
कच्चं कसं खायचं?
बुल्स I.
नाही आवडत हे कसं वाटतं. अरे झालं पण नसेल खाणं.
बे ते तर बघायचं आहे झालं का नाही.
तू पलटी करून बघणार आहे. अर्पित, व्हिडिओ चालू आहे बरं का अर्पित.
बे हे मला नाही फावलं यार असं
तर काय पाहिजे? अरे हा बघा ते तुटेला. मी जाते.
मी जाते म्हणती, ती दारू उडणार आहे का?
असा करून असा पलटू.
नको, काही प्रॉब्लेम नाही, घे ना.
गॅस कमी का?
हा कमीच आहे. हा बस.
करते का?
लेफ्टी
लेफ्टी.
बाई.
बोल.
आधी व्हिडिओ बंद कर.
अर्पित, अर्धा अंडा हरवला.
काय फजिती झाली माझी.
खाली म्हणजे डायरेक्ट सापटीतच गेलं गॅसच्या त्या.
काय गोष्ट भेट
अरे अरे अरे,
तो बघतोय सापटीतून दिसतोय.
आता ते साफ कसं होईल मग?
नाही नाही, ती गॅस निघतो ना बाहेर.
हा.
त्याला चाक आहे, वांदा नाही आता. बापरे,
बे यार.
It's okay रे, होता है कभी कभी.
हे पहिला म्हणतात परफॉर्मन्स प्रेशर.
हा, सगळे माहीत उभे राहिले.
मग काय, एकटं एकटं ते होईल होतं बाबा चांगलं पाय.
तर मी मसाल्याचा डब्बा इकडे घेऊन.
दे दे हे दे. काय म्हणतात प्लेट.
प्लेट.
हा, आम्ही दोन टांगेवाले खातो. किती टांगेवाले?
ए बघ, हे राहिलं लेग पीस अर्पित, घे.
घे ना तू वाट.
मला नको,
मला असं काही नाही, ह्याला दे.
त्यांना दिलाय ना मी.
कशाला?
तू घे मग.
कशी झाली अर्पित भाजी सांग जे आत्याला.
नंबर 1.
हम्म.
तुम्ही बी खाओ आईच्या हातचं. त्यांना तर लई जेव्हा मी करू ना मम्मीच्या हातचं. वर्ष झालं मम्मीच्या हातचं. तिखट झालं का रे?
बरोबर.
गरम मसाला
आम्हाला वाटत.
नाही वाटत आहे, मी बोललेली ना.
मम्मा, ते बघ तुझ्या फ्लॅश लाईटचा शॅडो येत.
हा ना, मम्मीच्या हातचा टेस्ट.
सुपर. वा मम्मी वा.
आणि ह्या दोघी एक एक काय बोलता, एक पायाची कोंबडी खातात ते वांग त्या खात नाही ना.
आम्ही दोन पाय आले.
ऐलान करने के लिए तैयार हैं।
Bye bye.
Bye, भेटूया परत.
जय श्री कृष्ण, जय गणेश.
परत आता चिकन बनवा म्हणजे.
हा, आत्या चिकन बनव म्हणजे तेव्हाच येशील का? तुम्ही काय करता ते?
चप्पल सोडतोय माणूस.
हा, तो कचरा टाकायला जात असं.
खाली असन नाही
जागा बदल बदल होते.
बाहेर तर नाही.
गरमी वाढून गेली नाही बे.
बाहेर ते जायच्या वेळेस
बाहेर लागतो.
मध्ये म्हणजे हा असाच केला.
मध्ये
मध्ये कुठं?
घरात.
घरात नाही, घरात आपण सांगतोच करे ते लोक.
रूम मध्ये नाही.
काय? चल ब्रदर, ब्रदर येतो खालती.
कलर ब्रदर येतोय तुला सोडायला, थांब.
मम्मी पण येते.
जा, कचराच टाकायला जाते बाप्पा.
Bye bye.
पप्पा आजी ये.
बाय बाय,
जे नाही येते का?
अरे मम्मी नाही
लवकर या. हा.
आ जा जा.
बाबुल की दुआएं लेती जा.
चल ना खालती यायचं येतो तुला.
जायचं क्रिशू, जा.
जायचंय जा.
नका.
Bye, good night.
हो.
शैतान मूवी पाहिला आम्ही, शैतान. सगळ्यांचं पाहून होईल असं ना, आपल्याला लेट करंट लागलाय आहे ना. कसं वाटलं मूवी?
So good, best.
जबरदस्त, सुपर, जबरदस्त ऍक्टिंग केली आहे.
आहे ना, छान आहे ऍक्टिंग. ती गुजराती ऍक्टर आहे.
मला जान्हवी तर लई आवडते. बापरे, कशी ऍक्टिंग करते,
मम्मीला कसं वाटलं?
मस्त वाटलं.
मस्त वाटलं.
मस्तच आहे.
चला, अर्पित आणि श्वेता गेले घरी, आता आम्ही झोपतोय.
Yes,
Sleeping time.
तर चला, आजचा व्लॉग इथंच एंड करते.
sleeping sleeping time.
आणि
कोणी पण बाहेरचं देवे तर खाऊ नका.
Vlog मध्ये काही
हा लाडू,
लाडू.
लाडू देवे तर कोणी पण नाही खायचं.
तिने लाडूच खाल्ले. तर चला, आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओमध्ये काही पण आवडला असं नाही तर
लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर.
भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.
थांब, बाय.